अचानक शैक्षणिक सत्राच्या मध्येच शिक्षकाची बदली झाल्याने हिंगणघाट तालुक्यातील सास्ती येथील विद्यार्थी पालकांसह उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर पोहोचले. राज्य शिक्षण मंत्र्याच्या जिल्ह्यात हा प्रकार घडलाय. शिक्षकांची मधूनच झालेली बदली ही विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करणारी आहे. हिंगणघाट उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या मांडून या बदली प्रकरणाचा निषेध केलाय. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत असलेल्या या शाळेत एकूण एकसष्ट विद्यार्थी एकूण एकसष्ट विद्यार्थी आहेत. वर्ध्याचे पालकमंत्री हे शिक्षण राज्यमंत्री आहेत आणि त्यांच्या जिल्ह्यात पालक आणि विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची वेळ आली.
मी जिल्हा परिषद उच्च उच्च प्राथमिक शाळा सास्ती या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष म्हणून काम करतो. आमच्या शाळेतील या सत्रामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या याच्यात ढगे सरांची बदली झाली आहे. ती सत ती बदली हे सत्र तरी पूर्ण करून द्यावे ही आमचं निवेदन आहे. त्यासाठी आम्ही कार्यालयामध्ये आलेलो आहोत. विद्यार्थी आहे माझ्यासोबत, आमचे पालक आहे, सदस्यगण आहे, पूर्ण आमची शाळा समिती पूर्ण कमिटीच आहे. आम्ही शाळा शाळेत तसे तर मुलं शाळाबाहेर आहेत, तसं शिक्षकाचं नुकसान, विद्यार्थ्याचं नुकसान होतच आहे शिक्षक नसल्यामुळे, कारण त्याच्या शिक्षणात खंड पडणार आहे. त्याच्यामुळे आम्ही मुलांना शाळाबाहेर ठेवू ना, शिक्षणापासून वंचित राहील चालेल आम्हाला. कारण बाहेरगावचे मुलं आहेत, ज्या शिक्षकाच्या चेहऱ्याकडे पाहून आले, ज्या शिक्षणाकडे पाहून आले, त्यांना उत्तर काय द्यावं बा आम्ही? कारण त्यांनी तर त्या शिक्षकाच्या सरां सरांच्या शिक्षणाकडे पाहून विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांची ॲडमिशन घेतली, त्याच्यामुळे त्यांना त्यां त्यांचा पेच आहे का, त्यांना उत्तर काय द्यावं, त्यांनी आपल्या पाल्यांचं काय करावं. हे जर सत्र पूर्ण झालं तर मग त्यांचा निर्णय राहते, तो आपला विद्यार्थी मुलगा कुठे पण टाकू शकतो ना.
आम्ही इथून आलेलो आहे आणि आमची एकच मागणी आहे की आम्हाला ढगे सर एवढं सत्र होतपर्यंत तरी पण ढगे सर आम्हाला शाळे शाळेमध्ये राहायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. ढगे सर पोरांकडून ॲक्टिव्हिटा शनिवारी नवीन नवीन ॲक्टिव्हिटी करून घेत होते मुलांकडून आणि शिकवण पण चा छान होतं त्याचंवालं शिक्षण पण, मुलं पण त्यांना चांगले समजून घेत होते आणि सर पण मुलांना चांगले समजून सांगत होते. त्या पद्धतीनं जे मुलं ज्या पद्धतीत समजून घेत घेऊ शकते त्या पद्धतीत सर शिकून घेत होते मुलांना. प्रत्येक पोरांचं त्यांना कोण्या पोराला क कशा पद्धतीनं शिकवलं पाहिजे, कोण्या पद्धतीनं सांगितलं पाहिजे, त्या पद्धतीनं सर शिकवत होते त्या मुलांना. प्रत्येक मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने शिकवत होते.
तिथं पण जिल्हा परिषद शाळा आहे, तरी मी सास्ती या शाळेत या कारणाने टाकली की ढगे सर असल्यामुळं, शिक्षक चांगले असल्यामुळं मी तिथं शाळा टाकली, त्या शाळेत मुलं टाकले आहे. काय आणि मधातच त्यांची बदली केल्यामुळं पूर्ण मुलांचं क्रिसमस झाले आहे, तेवाले म्हणजे शाळेत न जायच्या याच्या तयारीत आहे. त्यांचं एकच मागणं आहे मुलांचं का जोपर्यंत ढगे सर येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत जाणार नाही. काय तरी एवढं निवेदन आहे माझं.